News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
काँग्रेसच्या बुडत्या बोटीतून उडी! किरण काळेंनी राजीनामा ठोकला, पण पुढचा किनारा कुठला? राजीनामा कागदावर, पण मनात नवा राजकीय प्रवास सुरू? अहिल्यानगर काँग्रेसमध्ये धक्का. शहर जिल्हाध्यक्ष किरण काळेंनी काँग्रेसला जय महाराष्ट्र करत राजीनामा ठोकला आणि राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. पक्षासाठी धडपड करूनही काहीच मिळत नाही, याच वैफल्यातून त्यांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. पक्षासाठी झिजलो, पण पदरात काहीच नाही, असा भावनिक सूर काढत त्यांनी काँग्रेसच्या व्यवस्थेवर अप्रत्यक्षपणे ताशेरे ओढले. पण प्रश्न हाच, आता पुढे काय? काँग्रेसची गाडी सोडून त्यांनी नवा मार्ग धरायचा ठरवलं असलं तरी हे स्टेशन कोणतं, तिथे तिकीट मिळणार का, यावर उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत. पक्षात काही जण म्हणतात, गेला तर गेला, आम्ही आधीच सवयीचे झालोय. तर काहींचं मत अजूनही काँग्रेसमध्ये मोठे उरले नाहीत, मग छोटे जरी गेले तरी काय फरक पडतो? काळेंनी राजीनामा दिलाय, पण पुढे कुठे कुठे जातायत, कोणत्या गोटात झेंडा रोवणार की स्वतःच नव्या झेंड्याची तयारी आहे, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.